वयाच्या पंधराव्या वर्षी स्वराज्याची शपथ घेणारे, वयाच्या सोळाव्या वर्षी तोरणा किल्ला जिंकणारे, वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढणारे आणि वयाच्या एकावन्न वर्षापर्यंत धुरंधर राजा म्हणून जगणारे या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एकच राजे झाले, त्यांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज. त्यांनी काळावर विजय निर्माण केला. मी सांगून जाईल, बोलता बोलता तो काळ आला होता प्रतापगडाच्या पायथ्याजवळ. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हा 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 हे हे वा वा, टाळी टाळी. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, नाही त्याशी जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची,
करील काय बरोबर युक्तीची, करील काय कल्पना युक्तीची.
खानाच्या भेटीकरता सुंदर असा शामियाना उभारलेला होता. त्या शामियानामध्ये खान छत्रपतींची वाटच पाहत होता. हा टाळ टाळ. खानाच्या भेटीकरता सुंदर असा शामियाना उभारलेला होता आणि त्या शामियान्यामध्ये छत्रपतींची वाटच पाहत होता. छत्रपती शिवाजी महाराज आले. त्या शामियान्यामध्ये ज्यावेळेस छत्रपती आले त्यावेळेस त्या अफजल खानानं छत्रपतींना पाहिल्यानंतर तो छत्रपतींना पाहिल्यानंतर तो खान म्हणतो कसा आणि हसतो कसा, लग जाओ हमारे गले, लग जाओ हमारे गले. छत्रपती शिवाजी महाराज काय कच्च्या गुरुचे चेले नव्हते. छत्रपतींनी मागचा पुढचा विचार केला नाही, पुढे आले आणि आलिंगन दिलं. आलिंगन दिल्यानंतर तो खान त्यानं मात्र दगा केला, काढली कट्यार आणि घातली महाराजांच्या पाठीत. पाठीत घातल्यानंतर अंगरखा फाटला गेला, पण अंगातली चिलखत महाराजांना सांगत होती, राजे जोपर्यंत मी आहे ना तोपर्यंत तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. लाख गेले तरी चालतील राजे, पण लाखाचा पोशिंदा मात्र जगला पाहिजे. राजे घ्या संधीचं सोनं करून. राजांनी मागचा पुढचा विचार केला नाही, राजांनी मागचा पुढचा विचार केला नाही आणि मग राजांनी काढली आपल्या हातामध्ये असलेली वाघनक्या आणि मग वाघनक्या काढल्यानंतर अफजल खानाच्या पोटामध्ये घातली. त्या अफजल खानाच्या पोटात घातल्या घातल्या कोथळा बाहेर आला आणि कोथळा बाहेर आल्यानंतर तो खान खाली पडला. संभाजी कावजी तिथं आला. संभाजी कावजींनी समशेर काढली आणि समशेर काढेपर्यंत तिथे आवाज झाला, हो दगा दगा.
दगा. खान विवळला. संभाजी कावजीनं पाहिलं, टाळ संभाजी कावजीनं पाहिलं आणि मग समजेर काढली आणि मग आपल्या हातातली तलवारीनं त्या अफजल खानाचं शिर धडापासून वेगळं केलं आणि तिथंच खान मारला गेला. आणि सगळीकडे आवाज आला, हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. आणि तिथंच खान मारला गेला. पुढे काय घडलं? प्रतापगडचे युद्ध झाले. हा, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पावन केला कृष्णेचा घाट. मराठेशाहीचा मांडला थाट,
मराठेशाहीचा मांडला
मराठेशाहीचा मांडला थाट.
जी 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 जी.
छत्रपती शिवाजी महाराज.